नमस्कार, सकाळच्या बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी स्नेहिल. बातमी अतिशय महत्त्वाची आहे कारण चंद्रपूर महाऔष्णिक वीज केंद्र वसाहतीमध्ये पुन्हा एकदा वाघाचा वावर पाहायला मिळालेला आहे. चंद्रपूर वीज केंद्रातील राख साठवण केंद्राला जोडणाऱ्या भागामध्ये मुबलक छोटे वन्यजीव आणि पाणीसाठा यामुळे बिबट्या आणि वाघांचा नेहमीच या ठिकाणी वावर असतो. वीज केंद्र परिसरात वाघाच्या एका कुटुंबाचं वास्तव्य असल्यामुळे गेली दोन वृक्ष वन विभाग या भागामध्ये अधिक काळजी सध्या घेत आहे. पर्यावरण चौक मार्गातील या रस्ता ओलांडत असताना वाघाचं नागरिकांना अनेकदा दर्शन देखील झालेलं आहे. मात्र ऐन दुपारी थेट दुचाकी स्वारावर वाघोबा चाल करून जात असलेला व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि यानंतर मात्र एकच खळबळ उडाली. निलेश डहाट आमचे प्रतिनिधी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईन वरून जोडले गेलेले आहेत. निलेश, आपण बघतोय खरं तर हे दुचाकी स्वार जे आहेत ते मात्र कमालीचे घाबरले आहेत. अर्थातच घाबरतील कारण वाघच समोर होता, परंतु या ठिकाणी वाघ नेहमी दिसतो.
नक्कीच स्नेहल, आपण बघितलं तर नेहमीच या भागामध्ये वाघ दिसत असतो. हा चंद्रपूरच्या महाऔष्णिक विद्युत केंद्र आहे. या विद्युत केंद्राच्या आजूबाजूला झोडी जंगल आहे, त्यामुळे वाघाच्या वास्तव्यता आहे. एक पूर्ण अख्खा परिवार वाघाच्या या ठिकाणी आहे. तीन पिल्ले आणि एक वाघीण आणि एक वाघ अशा प्रकारे ते या ठिकाणी आहे. वन विभाग नेहमी ते ठिकाणी लक्ष असतो, पण रस्ता क्रॉस करताना हा वाघ नेहमी लोकांना दिसतो. आणि हा व्हिडिओ आपण जो बघितला याच्यामध्येही रस्ता क्रॉस करताना वाघ दिसत आहे आणि अशातच दुचाक दुचाकी सवारला तो वाघ दिसला आणि त्यांची तारांबळ उडाली असं चित्र या ठिकाणी दिसलं आहे. त्यामुळे नागरिकही भयभीत झाले आहे, कारण की हा वारंवार अशा प्रकारे वाघ दिसतो आणि बछडे आता थोडे मोठे व्हायला लागले आहे, त्यामुळे तेही आता आक्रमक होण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
अगदी निलेश, या संपूर्ण प्रकारानंतर वन विभागाने काही प्रतिक्रिया दिलेली आहे का? त्यांनी काही म्हटलंय का?
वन विभाग नेहमी त्या भागात लक्ष असते, कारण की त्या ठिकाणून वाघाला त्या पळवणं कठीण पडते. परंतु त्या ठिकाणी त्या भागातलं झोडी जंप जे जंगल आहे, झोडी जडपचे जंगल आहे, ते जंगल कापण्याचे प्रयत्न करण्यात येत आहे, कारण की जे काटेरी जंगल आहे त्या काटेरी जंगलामध्ये हा वाघाचे अस्तित्व आपल्याला आता बघायला भेटतं. या अगोदरच्या काळामध्ये वाघ अशा काटेरी जंगलात राहत नव्हता, परंतु आता या झोडी जंगलामध्ये हा वाघ दिसून येत आहे.
अगदी हम्म अगदी धन्यवाद निलेश, तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर चंद्रपूरमध्ये आपण बघतोय वाघ समोर दिसल्यानंतर मात्र या दुचाकी स्वारांची देखील पळताभुई थोडी झाली. अर्थातच वाघच होता तो समोर आणि त्यानंतर मात्र हे दुचाकी स्वार जे आहेत ते या ठिकाणाहून परत मागे माघारी फिरलेले आहेत.